म्हणून 300 mm ची DI line टाकावी असा आमचाच प्रस्ताव होता आणि अमृत योजनेअंतर्गत त्या ठिकाणी ते काम चालू झालेलं आहे. काही महिलांचे अपघात झाले आणि म्हणून संबंधित ठेकेदार, पाणी पुरवठा अभियंता सुरेंद्र ठाकरे यांची मी स्वतः प्रत्यक्ष भेट घेतली, तिकडची परिस्थिती त्यांना जाणीव करून दिली आणि त्वरित ते खड्डे भरायचं काम चालू करावं.
काय भूमिका असणार आहे Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणूक?
खरं तर आम्ही निवडणुकीपुरतं काम करणारे लोक नाहीये.
लोकसभेला तुम्हाला चांगलं यश मिळाला, विधानसभेला चांगलं यश मिळालं, महानगरपालिकेला तो यश कसं गाठलं?
निश्चितच महानगरपालिकेमध्ये पण हे यश प्राप्त होईल. त्याचं कारण असं आहे की लोक बहुजन विकास आघाडीच्या सत्तेला कंटाळलेले आहेत, बहुजन विकास आघाडीच्या कार्यपद्धतीला लोक कंटाळलेले.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. गेल्या काही दिवसांपूर्वी अमृत जल योजना पाणी प्रकल्पाचं पाणी लोकांच्या घरात यावं यासाठी नळ कनेक्शन करण्यासाठी जागोजागी खड्डे पाडलेले आहेत. खास करून आपण जर पाहिलं तर विरार पूर्वेच्या फुलपाड्यामध्ये भले मोठे खड्डे पाडलेले आहेत. हे खड्डे बुजवायचं काम कधी होणार आहे? Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या याच्याकडे कानाडोळा. या सगळ्या विषयांची चर्चा करण्यासाठी शिवसेना तालुका प्रमुख सुदेश चौधरी यांच्याकडे आपण आलो आहोत. जाणून घेऊया या सगळ्या बाबतीत सुदेश चौधरी यांची नेमकी प्रतिक्रिया काय. चौधरी साहेब, Top 10 Maharashtra News channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
ज्या प्रकारे हे सगळे खड्डे पाडले गेलेले आहेत, खड्डे बुजवले जात नाही, त्याच्या मागचा नेमका काय कारण?
खरं तर ही आमचीच मागणी होती, फुलपाड्याला सूर्या योजनेचं पाणी मिळावं, कारण साधारण फेब्रुवारीच्या आसपास फुलपाडा डॅमचं पाणी संपते आणि सूर्या योजनेचं पाणी फुलपाड्याला मिळावं म्हणून 300 mm ची DI line टाकावी असा आमचाच प्रस्ताव होता आणि अमृत योजनेअंतर्गत त्या ठिकाणी ते काम चालू झालेलं आहे. त्या कामावर माझं स्वतः जातीने लक्ष आहे. अगदी पहिल्या दिवसापासून ज्यावेळी तिथे खोदकाम केलं त्यामुळे काही कनेक्शन तुटली घेतली आणि पाणी रस्त्यावर आलं, चिखल झालं, काही महिलांचे अपघात झाले आणि म्हणून संबंधित ठेकेदार, पाणी पुरवठा अभियंता सुरेंद्र ठाकरे यांची मी स्वतः प्रत्यक्ष भेट घेतली, तिकडची परिस्थिती त्यांना जाणीव करून दिली आणि त्वरित ते खड्डे भरायचं काम चालू करावं. अगदी परवाच्या दिवशी म्हणजे खकाळ आणि कंपनी ते जे ठेकेदार आहेत त्यांचे जे अमरजीत म्हणून जे काम बघतात त्यांना स्वतः प्रत्यक्ष जागेवर मी तिकडे बोलवलं आणि ते खड्डे त्या दिवशी त्या रात्रीच तिकडे भरायला लावले. उर्वरित काम जे आहे तेही या येत्या 2 दिवसात पूर्ण होईल आणि त्या योजनेचं पाणी, या योजनेचं पाणी फुलपाडा विभागाला सहकारनगर जो शहराच्या इतर भागाच्या मानाने उंचावर आहे त्या ठिकाणी नागरिकांना मुबलक पाणी मिळेल अशी आमचं प्रयोजन आहे.
येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणूक आहे, काय भूमिका असणार आहे Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणूक?
खरं तर आम्ही निवडणुकीपुरतं काम करणारे लोक नाही आहेत, तर आम्ही 12 महिने 24 तास लोकांच्या जोडीला असतो, लोकांच्या समस्या ऐकत असतो, लोकांची कामं प्रामाणिक करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे लोकांनाही कल्पना आहे का आपण दिलेले, कारण तो भाग जो आहे हा विरार पूर्वेचा भाग, ह्या भागामध्ये माझा व्यक्तिशः अनेक लोकांशी व्यक्तिशः संपर्क आहे आणि त्याच्यामुळे तिथल्या ज्या काही समस्या असतात, ज्या काही अडीअडचणी असतात त्या सोडवण्याचा आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न असतो. त्याच्यामुळे निवडणुकाचं मला काही महत्व नाही आहे. खरं तर आपण काम करत राहिलं पाहिजे आणि लोकांच्या समस्यांना वाचा फोडली पाहिजे, एवढंच मला वाटतंय.
Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीचा पराभव करण्यासाठी चांगले चेहरे लागणार आहेत. लोकसभेला तुम्हाला चांगलं यश मिळाला, विधानसभेला चांगलं यश मिळालं, महानगरपालिकेला तो यश कसं गाठणार?
निश्चितच महानगरपालिकेमध्ये पण हे यश प्राप्त होईल. त्याचं कारण असं आहे की लोक बहुजन विकास आघाडीच्या सत्तेला कंटाळलेले आहेत, बहुजन विकास आघाडीच्या कार्यपद्धतीला लोक कंटाळलेले आहेत. गेल्या काही वर्षामध्ये ज्या प्रकारे दुर्लक्ष झालेलं लोकांकडे आणि या शहराचं जे काही विद्रुपीकरण झालेलं आहे, या शहरामध्ये एकही पद चालण्यासारखा नाही आहे. जिथे फेरीवाल्यांचं अतिक्रमण आहे, आठवडे बाजारांचं अतिक्रमण आहे, नागरिकांना सकाळ संध्याकाळ म्हणजे वृद्ध लोक असतील, सिनियर सिटीजन असतील, महिला असतील, विद्यार्थी असतील, या सगळ्यांना सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेत अनेक अडचणींना समोर जावं लागते आणि त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक चिडीची भावना आहे आणि ती भावना या येत्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे व्यक्त होईल आणि या ठिकाणी देखील सत्तांतर होईल अशी मला आशा आहे.
एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यात महायुतीची सत्ता आहे, नालासोपारा आमदार भाजपचे आहेत, वसईत आमदार भाजपचे आहेत, परंतु अजूनही Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती अंकुश बहुजन विकास आघाडीचा आहे. ही गोष्ट अजूनपर्यंत लोकांच्या वचनी पडत नाही.
भारतीय जनता पक्षाचे महायुतीचे सगळे आमदार हे चांगल्या प्रकारे काम करतात, चांगल्या प्रकारे लोकांमध्ये फिरतात, लोकांशी त्यांचा डायरेक्ट अप्रोच आहे आणि प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. आता निवडणुका होऊन झालेत किती दिवस, ते काम करतात, त्यांना संधी द्या, त्यांना वेळ मिळाला पाहिजे, ते कामं सगळी करतील. आपल्याला कल्पना आहे की आपल्या इथे जे ब्रिजचं काम चालू आहे, या ब्रिजच्या कामावर आमदारांच्या जोडीला आम्ही स्वतः 3-4 वेळा त्या ठिकाणी गेलो, म्हणजे व्यक्तिशः आम्ही अधिकाऱ्यांशी टचमध्ये आहोत. म्हणजे इथले जे काम आहेत, इथले जी समस्या आहेत हा सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतात आणि अर्थातच काही गोष्टीला काळवेळ लागतो, काही भौगोलिक अडचणी असतात, काही तांत्रिक अडचणी असतात, या सगळ्या गोष्टीवर मात करून निश्चितच लोकांना दिलासा देणारं काम भविष्याच्या काळात होईल एवढी मला खात्री आहे.
धन्यवाद तर हे होते शिवसेना तालुका प्रमुख सुदेश चौधरी. पाईपलाईन साठी खड्डे खोदलेले आहेत, त्यांचं देखील काम प्रगती पदावरती आहे. येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीमध्ये महायुतीची भूमिका काय असणार हे आपल्याला कळेलच. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.